शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुनश्च एकदा तमाम शेतकरी मायबाप जनतेचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून आज 14 एप्रिल, वार रविवार, आज आपल्या हाती आलेले कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताजे अपडेट आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पुणे येथून सुद्धा कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी आलेली आहे, ती बातमी पण बघूया. त्याचबरोबर आज वेगवेगळ्या बाजार समितीत कांद्याला काय मार्केट मिळताना दिसत आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कांदा मार्केट काय चालू आहे प्रत्येकाने कमेंट करा, कुठून व्हिडिओ बघता ते कमेंट करा. सद्यस्थितीला मित्रांनो विचार केला तर पुण्याचा जर विचार केला तर पुणे येथे कांदा 300 ते 1800 रुपये आहे. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये शनिवारी तारीख 13 कांदा किमान 300 ते कमाल 1800 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. कोल्हापुरात किमान 600 ते कमाल 1800 आणि सर्वसाधारण 1200 रुपये. लासलगावात लोकल किमान 700 ते कमाल 1600 तर सर्वसाधारण 1400 रुपये. नागपूरमध्ये किमान 1000 ते कमाल 1500 तर सर्वसाधारण 1400 रुपये. छत्रपती संभाजीनगरमध्ये किमान 300 ते कमाल 1400 तर सर्वसाधारण 850 रुपये प्रति क्विंटल सध्या दर मिळताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याबाबत जर विचार केला तर नाफेड NCCF करणार 5 लाख टन कांदा खरेदी. उत्पादकांच्या नाराजीवर नवी मात्रा, मेपासून अंमलबजावणी. शेतकरी काय म्हणतात बघू आपण. 3000 रुपयांनी खरेदी करावी. NCF किंवा नाफेडने किमान 3000 रुपये प्रति क्विंटल कांद्याची खरेदी करावी. केवळ कांदाच नव्हे तर तूर, हरभरा आदी शेतमालाची खरेदी व्हायला हवी, असे मत शेतकरी प्रतिनिधींनी मांडलेले आहे. या खरेदीचा लाभ नाही. कांदा खरेदीत NCF पारदर्शकता ठेवत नाही. थेट बाजार समितीमधून कांद्याची खरेदी केली तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. व्यापाऱ्याकडून कांदा खरेदी करतात आणि भाव वाढल्यानंतर तोच कांदा पुन्हा बाजारात विक्रीसाठी आणला जातो. हे शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक आहे. बाजारभावानुसार कांदा खरेदी केला तर जातो, यामुळे शेतकऱ्यांना या खरेदीचा काहीच लाभ होत नाही, असे स्पष्ट मत कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी व्यक्त केलेले आहे. मित्रांनो, वळूया आजच्या मार्केटकडे. आज मित्रांनो मंगळवेढा लोकल कांदा 9 क्विंटल आवक होऊन या ठिकाणी जास्तीत जास्त 1400 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 785 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400 रुपयापर्यंतचा इथंही दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा 28 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1300 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे खडकी लोकल कांदा 32 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे लोकल कांदा 17,861 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. राहता या ठिकाणी 2625 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700 दर मिळताना दिसत आहे. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.